आता मी हडसरवरती उभा आहे आणि माझ्या मागं नाही म्हटलं तर जगातला आठवा आश्चर्य येऊन बघा. महादरवाज्यातनं आलं, लेफ्ट साईडला समोर आलं, लेफ्ट साईडला माळामाळाने या करपाडीन पुढं आलं, इथे तुम्हाला अशी आत जायची जागा दिसेल कोरलेली. साधी सिंपल जागा वाटते, दिसायला एकदम सोपं वाटतं, म्हणजे काय असेल नसेल इतकं असं वाटतं. म्हणजे महादरवाजामध्ये एंट्री जशी होती तशी एंट्री इथं पण आहे, पण आत आल्यावर समजतं नेमकं काय आहे. म्हणजे नाणेघाटातून होणारी सगळी जी वाहतूक, माल जो यायचा घाटाच्या खालून, त्याचं जे धन यायचं एक टोल नाका म्हणून, ते सगळं टोल नाक्याचं धन धान्य इथं साठवलं जायचं. ती धनधान्याची कोटी, सगळ्यात मोठी कोटी या दाखवतो. आतमध्ये थोडंसं आलं, इथे एक कमान आहे, इथं दरवाजा असावा जुन्या काळी, कारण बंदिस्त असलंच पाहिजे. धनधान्याचं कोठार आहे, म्हणजे फक्त धान्यच नाही तर इथं सोनं नाणं पण असू शकतं. त्यावेळी इतकं त्याला मोल नव्हतं. आता बघा हा सेंटर, तिन्ही बाजूला कोटे आहेत, तिन्ही बाजूला. इथं आतमध्ये गेलं, या खोलीच्या आतमध्ये अजून एक कोटे आहे, समोरून दाखव. ही समोरची कोटे, यामध्ये पण तीन कोटे आहेत, एका पाठोपाठ एक. यामध्ये एक कोटे, इकडे मागं दाखव. या दरवाज्यातून आत गेलं, या खोलीनंतर तीन कोटे आहेत. या दरवाज्यातून आत गेलं, पूर्ण एक मोठा हॉलच आहे, खूप मोठा हॉल आहे. आता आपण पहिला इकडे जाऊन बघूया. ही पाठपाठ दाखवतो. इथे एक छोटी जागा आहे, पूर्ण कोरलेली आहे, एकही काही इथं बांधलेलं नाही. आणि आतमध्ये पूर्ण मोठी खोली आहे, पूर्ण अंधार आहे. टॉर्च लावा आणि सावधानीने जावा, कारण काही असू शकतं. आता मलाच काही दिसत नाही इथं उतरायला, पायऱ्या जायला खाली. हो, पूर्ण एक मोठी खोली आहे. इथं थोडं लोखंडी औषध साहित्य ठेवलंय, गाडाचं काम करतेलं. पूर्ण आतमध्ये एक खोली आहे, 10 बाय 15ची तरी असावी, म्हणजे 10 बाय अशी 15-20 पर्यंत असावी, दिसत नसेल. आणि इथे एक छोटीशी जागा आहे, ही कशासाठी केले काय माहीत नाही. चला आता मग समोरली बघूया. आता आपण आत आल्यावर जी लेफ्टची बघितली, राईटची बघितली, आत आलेल्या ही लेफ्टची, ही पूर्ण मोठा एक हॉलच आहे आतमध्ये. आत एंट्री मारली, बघा किती मोठा हॉल आहे, खूप मोठा हॉल आहे, खूप मोठा. किती धनधान्य इथं साठवलं जाऊ शकतं, अमाप अमाप, अंत नसल्यासारखं आहे. म्हणजे खाली अजून दगडाशी स्थिर नाही, पूर्ण एक एक दगड ठेवल्यासारखंच आहे. आणि आतमध्ये पण अजून खोल असेल असं वाटतंय, कारण हे खाली पाषाण कोरले पूर्ण, हे बरोबर, हे कोरून सगळे काढले, म्हणजे खाली बाजू ही कोरल्यासारखीच पाहिजे, असं ठेवलेला दगड नसला पाहिजे. म्हणजे हे अजून खोदलं पाहिजे, आपल्यासारख्या मावळ्यांनी येऊन हे खोदलं तर अजून याची खोली समजू शकते आपल्याला. इकडं पण तसं सेम आहे, इथं थोडीशी भिंत बांधले, म्हणजे थोडं.